हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. आणि तू येणार आहेस? <laughs> तर राजनंदिनी आहे इथेच खाली खेळतीये आणि जस्ट जाऊन आले मी माझ्या झुंबा क्लासला. आणि आज इतकं इतकं इंटेन्स त्यांनी व्यायाम करून घेतला <clears throat> sorry आमच्याकडून की मला असं पाय वगैरे जाम प्रचंड दुखायला लागलेत. आणि मला ना ते एक्सरसाइज करताना, ए काय करते तू, आणि एक्सरसाइज करताना मला इतका त्रास होत होता, कारण नेहमीचे जर असं नॉर्मल नॉर्मल असायचे, आता थोडे इंटेन्स वर्कआउट ते घेत आहेत आणि त्याच्यामुळे दमायला तर होत होतंच, पाय तर प्रचंड मला असं जाणवतच नव्हतं की पाय आहेत. लास्ट जी नाईन एक्सरसाइज होत्या त्यातली जी ला लास्टवाली एक्सरसाइज होती ना, त्याला तर मला पाय अजिबातच वर असे उचलत नव्हते आणि जमीन म्हणजे आहेत की नाही पाय असं जाण वाटत होतं मला, पण त्यांनी काही ऐकलं नाही. ते म्हणले नाही करायचंच तुम्ही कंप्लीट सगळं. त्यांना बोलले की मला असं वाटतंय मला उलटी होणार आहे, मला शक्यच नाही म्हणलं, होत नाही आहे माझ्याकडून. ते ऐकायलाच तयार नाहीत मला. मला म्हणतात उलटी झाली तर मी काढतो, मी स्वच्छ करतो, पण तुम्ही एक्सरसाइज करायची. <laughs> शेवटी मग म्हणलं ठीक आहे आपण आता करूयाच म्हणलं, आणि केलं कंप्लीट, रडत पडत का असं ना केलं कंप्लीट ते. आता नेक्स्ट फुल वीक तीच एक्सरसाइज करायचं आहे. त्यानंतर वेट त्यांनी आज चेक करायला सांगितलं आहे, मग कंप्लीट वीक मध्ये किती लॉस होतं वेट लॉस ते चेक करायचं आहे. हां बघू आता किती किती करू शकते माहीत नाही, पण ट्राय तर मी नक्की करणार आहे. तर आज आमच्याकडे आहे बिर्याणी. आता मला वाटलं मला वाटतं मी वर्षातून दोन ते तीन वेळाच चिकन खात असेल कदाचित, जास्त खाणं होतच नाही माझं. आता तर मला वाटतं की आठवत पण नाही मी कधी खाल्लं आहे ते, असं नेहमी नाही. बरेच लोकं कसं आठवड्यातनं एक दोन वेळा आणतात, कोणी कोणी दोन तीन वेळा आणतात, रविवार मंगळवार असं कोणाकोणाचे वार ठरलेले असतात. पण माझं असं काही नाही आहे, आम्ही कधीतरी चुकून, मला खरंच मला असं वाटतं वर्षातून मी दोन तीन वेळाच खात असेल नॉनव्हेज. आणि आता मम्मीला मम्मी आहे तर मम्मीला म्हणलं की बनव बिर्याणी तू. मम्मी पण आता दोन तीन दिवसात मे बी तिचं अजून एक दोन दिवस एक्स्ट्रा वाढवायला सांगितलेत मी तिला थांब म्हणून, कारण माझी कामं कंप्लीट नाही झाली. आणि तर आज बिर्याणी बनवतो आहे मी मस्त. बरेच दिवस झाले मी कम्युनिटी पोस्टला एक पोस्ट केली होती की राजनंदिनीबद्दल जे काही क्वेश्चन्स असतील तुम्हाला तर ते सगळे विचारा, त्याचे आन्सर्स एकत्रच देते मी. तर त्या क्वेश्चन्सवरती आज व्हिडिओ बनवणार आहे, because बरेच दिवस झाले काही ना काही बिझी होते, घरचं क्लिनिंग वगैरे हे सगळं, त्यामुळे आता ते करायला घेते आहे मी. त्यासाठी आधी रेडी होते छान. नेहमी असंच होतं उठून बसून कसंही ब्लॉग केला काही वाटत नाही, पण असं ह्या व्हिडिओ म्हटलं आपण जरा तयार होऊयात.
तर आता रेडी होते आणि तो व्हिडिओ बनवून घेते आधी. ओके, तर मंडळी झालेला आहे व्हिडिओ शूट करून. जो क्वेश्चन आन्सरचा आहे तो फायनली केला. बरेच दिवस वाट बघायला लावली तुम्हाला, त्यासाठी सॉरी. आणि याचं आता जेवण ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, फक्त बिर्याणीचे थर लावायचं आहे. आणि मम्मी आता दमली आहे करून, त्यामुळे आता बाकीचं सगळं जे साफसफाई आणि ऑल सगळं माझ्याकडे. तर आता आधी बिर्याणीचा थर लावून घेणार मी. वाव, तर आज कॅमेऱ्याचा अँगल थोडासा चुकीचा आहे, कारण मी एक साईड लावून उभारले. याचं कारण असं झालं की माझं जो ट्रायपॉड आहे दोन्हीसुद्धा दोन्हीसुद्धा खराब झाले. तर याचं कारण असं आहे की ऑलरेडी मी नसताना एक दोन वेळा काहीतरी तो ट्रायपॉड पडलेला होता, मे बी चुकून पडला असेल कुणाकडून तरी, नरेंद्र वगैरे, त्यामुळे त्यात तो ट्रायपॉड खराब झालेला आहे. आणि दुसरा अजून एक जो आहे तो सकाळी मी जस्ट शूट करण्यासाठी घेतला आणि जस्ट प्रेस केलं बॅक साईडला आणि तो पण तुटला. सो आत्ता माझ्याकडे ट्रायपॉड अजिबात नाही आहे, तर मला नवीन ऑर्डर करावा लागेल. आणि अशी माझी गोची झालेली आहे, त्यामुळे एका कोपऱ्यात मी असं एका तेलाच्या डब्यावरती हा मोबाईल ठेवला आहे आणि शूट करते आहे, तर समजून घ्या तुम्ही. आणि तुम्हाला असं वाटेल मम्मी कुठे आहे, राजनंदिनी कुठे आहे, तर समोर राजनंदिनी थोडी रडत होती. म्हणजे तिला लहान मुलांना पाहिलं ना की छान वाटतं, खुश होते, म्हणून आता मम्मी तिला घेऊन समोर गेली, आमच्या समोर जी लहान मुलगी आहे त्यांच्या घरी. तर पटापट थर लावून घेते आणि मग आपण पुन्हा जेवताना भेटू. आणि ते बिर्याणी तयार झालेली आहे. बरोबर एक्झॅक्टली मध्ये बसले मी. इकडे राजनंदिनीकडे लक्ष लागेल, म्हणजे ती झोपलेली आहे तिकडे लक्ष जाईल, आणि इकडे मम्मी पण आहे, म्हणून बरोबर मध्ये बसले आहे. आणि आता बिर्याणीवर ताव मारणार आहे. मम्मी म्हणत होती की जो बिर्याणीचा राईस आहे तो छान हे झाला आहे, तर ॲक्च्युली तो झाला यामुळे की मी थर लावले. <laughs> मी थर लावले. मस्त. तुम्ही खाऊन घेते, आपण नंतर भेटू. तर जस्ट आम्ही आता बाहेरून आलोय आणि नरेंद्रनी आज आंब्याची पेटी घेऊन आले आणि फर्स्ट टाइम एव्हर असं झालंय. फर्स्ट टाइम असं झालंय, आंब्याची पेटी आमच्या घरी आली आणि मी उघडून बघितली नाही. आल्या आल्या नरेंद्रनी आणून ठेवली, मला सांगितलं आंब्याची पेटी घेऊन आलोय, पण मी बघितली सुद्धा नाही, कारण राजनंदिनी बाकीची सगळी कामं या त्या आंब्याच्या पेटीकडे लक्षच गेलं नाही माझं. आधी किती खायचं <laughs> खायचे मी आणि एक्सायटेड असायचे, यावेळेस मी लक्षच दिलं नाही. तर आता राजनंदिनीची रिॲक्शन बघूया, पहिल्यांदा आंबा बघते ती.
थांब बाबू, बाबू थांब की. चिंगिक चिंगिक चिंगिक. हो हो, कसले आंबे आहेत, वाव. कुठले आंबे ते?
रत्नागिरी हापूस.
हां, वाटतायत तरी चांगले. साईज छोटी आहे खरं.
हम्म.
हा काय चीक लागलाय काय?
साईज छोटी होती.
चवीला चांगला असावा असं वाटतंय मला. मला आवडतो असं जरासं अजून पिकायला पाहिजेत.
नाही, हे सहा पिकलेले आहेत, पिकलेले आहेत.
हां,
सहा नाही पिकलेले आहेत आणि सहा पिकलेले आहेत.
तू जरा हा हा तोंडात फक्त घालेला. पिल्लू किती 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 गुंड्या सगळे आंबे काढणार? काय काय घालतोय, काय घालतोय बाबू?
नाही तुझ्या यायला
हा काय करायला पिल्लू?
नाही, ते तू ठरवू नको, विचारायचं बघ.
चिचू मम्मी इकडे की बघ हे काय.
विचारून बघ तू.
काय गे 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 भारी घे. हे हे
विचारून बघ जरा, तुझं काम कर.
घेऊन बसली की
कुठला पाहिजे? हा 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 कुठला पाहिजे तुला?
हा विचारायला पाहिजे होता.
पिल्लू मला मला देणार अगोदर. पिल्लू पिल्लू मला
आईला देणार पिल्लू?
हम्म.
दे, मला दे, मला दे पिल्लू,
आईला दे, आईला दे, आईला दे.
मला
काय नाही घरात
ए बघ इकडे इकडे आईला.
दे सोना,
<laughs> सगळे हे करते ती मारून मारून.
आता जेवलो.
मला दे, मला.
काय पिल्लू आंब्याच्या पेटीवर चढलास? हा होय का आंब्याच्या पेटीवर? काय घाललाय? हा, ये की. हे बघ कुठे सोडून बसले आंब्याच्या पेटीवर. ते बघ मावाले. आता नरेंद्र बनवत आहेत आंबा. आंब्याचं काय?
आमरस ग, आंबा कढी म्हणजे आंबा कढी.
आमरस. आमरस, आमरस बनवत आहेत नरेंद्र. आणि मी चपाती बनवणार आहे. आम्ही आमरस चपाती खाणार आहे आता, कारण उशीर पण झाला. किती वाजले? नऊ वाजले, साडेआठ वाजले आता. नाही, आपला घड्याळ बंद पडलंय नरेंद्र.
काढते, काढून ठेव जरा.
तर उशीर झाला आता, साडेआठ नऊ वाजत आलेत. मग म्हटलं फास्टमध्ये तेच होईल. भाजी आहे दुपारची, त्यामुळे तीच खाणार आहे आम्ही. आणि आमरस वगैरे. तर आमरसची गोष्ट सांगायची म्हणजे तर ही मला नरेंद्रांनी खायला शिकवलं आहे. मला आधी वाटायचं अरे काय आंबा पिळून पिळून खातात असं वाटायचं आधी.
तुमच्या घरी करत नाही ना आमरस?
आमच्या घरी आमरस मीच केला असलं पहिल्यांदा, कधी खाल्ला नव्हता.
जास्त नाही असं खायला चालत नाही, आमरस जास्त.
तुम्हाला माहिती आहे मी ऑलरेडी जे माझे कायम सुरुवातीपासूनचे <clears throat> sorry माझ्या आधीपासूनचे जे सबस्क्रायबर्स आहेत आपली फॅमिलीमधले, तर त्यांना माहिती आहे आमरस आमच्या घरी कधी बनवलेला नाही आहे कोवाडला, मीच बनवला बनवला तो. आणि आत्ता नरेंद्र बनवत आहेत. मला ते
आमरस आम्ही आत्याकडे गेलतो सातारला.
मी काही म्हणलं नाही आहे,
आत्या म्हणली नव्हती का, हसली नव्हती का?
मी काय म्हणलं नाही आहे. मी बनवत होतो आणि तुम्ही मला म्हणलात की थांब, नाही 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 तसं नाही.
टाकायसाठी.
मी मी पहिल्यांदा गेले होते तेव्हा यांच्या आत्यांकडे तिथे आमरस बनवायचं चालू होता
आम आमरस जास्त खात नाही तू सोना असं खा हे न खायलाच जास्त.
आमरस ऍक्च्युली तुम्ही हे खाता की नाही, याच्यापेक्षा मुलं आमरस भरपूर खात, म्हणजे ते एक वेगळंच फिलिंग आहे.
आणि मला आधी माहीत नव्हतं आमरस कसा बनवायचा. तर त्यांनी सांगितलं की असं असं बनव, असं असं कर म्हणून, म्हणजे ते पिळायचं वगैरे.
ते आमच्यात भाडे होती आम्ही लहान लहान असताना आमच्या इथे भाडे होती तळेवाडीची, निसरी जवळची, ती करायची सारखं आमरस.
आणि आणि नरेंद्र मला माझी चेष्टा उडवायला लागलेत. मला म्हणतात त्याला नंतर फोडणी घालायची आहे, अशी माझी चेष्टा उडवत होते ते.
हा, मी सांगितलेलं हिला फोडणी टाकायची.
मी मी इतकी पण मूर्ख नाही आहे की आंब्याला फोडणी घालायचा नाही आहे असलं काहीतरी न समजायला. हां, पण मला काहीही म्हणा, एवढा इंटरेस्टच नाही आहे यावेळेस आंबा बघून. गेल्या वर्षी तरी नाही नाही म्हणत म्हणत मी खाल्लेला बऱ्यापैकी आंबा, जरी प्रेग्नेंट होते तरी पण. ह्यावेळेस काय माहिती मला इंट असं म पहिला कसं एक्सायटेड असायची मी आंबे म्हणलं ना, कधी आले आणि एकदम किती खाऊ असं व्हायचं. आणि ह्यावेळेस काहीच इंटरेस्ट नाही, कसं काय असणार.
आता राजनंदी खाणार, राजनंदिनी खाणार आहे ग, म्हणून तिला
राजनंदिनीकडे माझं जास्त लक्ष हे झालं आहे, त्यामुळे चला मम्मी चपातीचं पीठ मळून देतो, चपाती कर काय.
मळून दिल्यावर मी काय, मी मळून करतो की, मळून कशा देतो तुझे.
नाही ग, तुझं छान करतीस आणि एक दोन तीन दिवसच तुझ्या हातचं खायला मिळणार मला.
मग काय नाही,
हम्म? मग तू जाणार ना?
मग तुम्ही आणि येणार की, आणि चार दिवसांनी आणि इकडे. चार दिवस पोरांना, आठ दिवस इकडे.
ये की बाई, मला अजब वाटते मम्मी कसं राहतेस तेवढ्या घरात ग.
ओय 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 ओय,
अरे काय झालं, काय झालं माऊला, काय केली तुला, का केली माऊला? राहिली का रडली?
राहिली की ती पण आलेली खाली, ही ग ती बारकी इकडची.
कोण? होय काय? हा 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 हा. हिला आता काय झालं बऱ्याच,
ती बसली ती, मग ही लागली रडायला, म्हणलं हिला सोडायला आलो.
ही आता जवळजवळ दोन तास झाले ना, भूक लागली तिला आता.
होय होय, लय भूक लागलेली. चला जेवलो मी, आता त्यांना वाढते की मी आटलाच.
चला जेवण यो. होय काय? हा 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 ठीक आहे.
तिला खाली ठेवू.
ती बघितलीस ना कसले स्ट्रिक्ट डाएट करायला लागले. आठला म्हणजे आठला पाहुणे आला तिकडे बहीण भाऊ. तर बऱ्याच काही काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या आज घेतलेल्या आहेत. थोडंसं राहिलं घ्यायचं सामान होतं ते, म्हणजे शेंदूर वगैरे मम्मीला काय काय घ्यायचं होतं मंदिरच्या इथे देवासाठी. बट असं झालं की तिथे खोदून ठेवलं होतं, सो पलीकडे जाता येत नव्हतं आणि त्यात उशीर पण झालेला, म्हणून म्हणलं की मला पुन्हा जायचंच आहे. सो म्हणलं की म्हणजे राजनंदिनीचे पैंजण वगैरे घ्यायचे होते, तर जाणं होणारच आहे परत एक दोन दिवसात. म्हणून मग मी म्हणलं की नकोच आता जायला, उशीर पण झालाय. आणि मी काय घेऊन आले तुम्हाला दाखवते. कुठे आहेत बाकीचे क्लिप्स मम्मी? या पण क्लिप्सच आहेत काय?
या बाई, ह्या पिशवीत.
हे इथे आहेत की.
तर गावी गावी आमची मम्मीची नेहमी एकच तक्रार असायची, कधीही कुठे तयार होऊन आम्ही जात असायचो ना, मम्मी आमची एकच, क्लिप्सच नाही आहेत, क्लिप्सच नाही आहेत, एक पण क्लिप नाही बघ माझ्याकडे, कुठं आहेत काय माहिती, कुठं ठेवलं काय की, असंच कायम तिथे चालू असायचं. मग कुठेतरी एखादी शोधून मग ती एक घ्यायची आणि लाडकवून जायची. म्हणून तिला आज आम्ही एवढ्या क्लिप्स घेऊन दिल्यात.
आज लेकीन भरपूर घेऊन
<laughs> ह्या अशा सगळ्या क्लिप्स घेऊन आलो तिच्यासाठी. ह्या माझ्या आहेत, या एक दोन आणि ही एक तीन, ह्या बाकीच्या मम्मीसाठी.
हे बघ पिल्लू, हे कुणासाठी? छोटी आहे.
आणि हे बाळासाठी कपडे. उन्हाळ्यात आता आम्ही डायपर घालायचं कमी केलं तिला, त्यामुळे हे तिच्यासाठी छान छान कपडे घेतलेले आहेत. तिच्याकडे आहेत फ्रॉक वगैरे आहे तिच्याकडे बरेचसे, पण त्यात पण रात्रीचं ना तिची मी पाहिलं आता बरेच बरेचदा ना मम्मीचा आमच्या खडखड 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 आवाज बरेचदा मी आता पाहिलं रात्रीची ती व्यवस्थित झोपत नव्हती, सारखं तिला जाग यायची. मग एक दिवस परवा दिवशी मम्मी बोलली की तिचा ड्रेस काढ, तर त्यानंतर ती झोपली. तिला इथे एकतर गादीवरती आणि त्यात गरमी, याच्यामुळे झोपच येत नव्हती. म्हणून म्हणलं हलके फुलके कपडे आणूया स्लीवलेस, म्हणून हे छान कपडे भेटले मला तिच्यासाठी. असे बरेचसे कपडे घेऊन आले मी तिच्यासाठी. आता
पडशील ग, पडशील की.
मम्मीसाठी ही बॅग घेतली आम्ही, कपडे घेऊन जाय करायला. ती येताना आता कपड्यांची तिच्याकडे नव्हती अशी बॅग कपडे घेऊन यायला, आणि तिच्या ज्या नेहमीच्या बॅग असतात त्या सामानाच्या त्या त्यातूनच घेऊन आलेली. आणि येता येता वाटेत आता पुन्हा त्याचे जे पकडायचे काय म्हणतात त्याला, बंद
बंदच हातात आले पण वज्ज झालं त्याच्यात.
काय म्हणतात त्याला आता, हा जे जिथं आपण पकडतो ना तर ते तुटलं. त्यामुळे मग आता तिला म्हणलं एक चांगलीच बॅग तिला घ्यायचीच होती, आणि आता जाऊन ती पण घेऊन आलो.
तुकडे तुझ्याकडे, धनुकडे,
माझ्याकडे कुठे आहे तुझी बॅग?
धनुकडे बी गेल्या तिकडे, विनूकडे दिल्या.
नाही, मा माझ्याकडे बॅग नाही आहे तुझी कुठली.
मलाच प्रत्येक वेळेस मलाच बॅग नसते.
मग मी मम्मीसाठी स्पेशल दिली, आता ती कुणाला तर देऊन टाक परत.
नाही नाही, तुझी दिल्ली आता ही प्रत्येक वेळेस तुझ्याकडे जोस पाहिजेत की, म्हणून तिकडे
<laughs> आता असं आहे, आ आलो आलो आता असं झालंय, ज्यांच्याकडे जायचं असेल त्यांनी बॅग घेऊन द्यायची.
झालं झालं. कुणाकडे असेल तरी तिने ते मला साहित्य सगळं द्यायचं.